माने वेटिंग को साइड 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 ये सबको वो अब और साइड चलो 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 आगे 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 सामने हो गया मैं भी आगे आ ये ले बट ভাগ <laughs> ভালো काय मागणी जेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला साईबाबांचं दर्शन मोदी आम्ही घेत असतो आणि इथून असं वाटतं वीस एक मिनटाच्या अंतरावर एवला आहे माझा मतदारसंघ आहे त्यामुळे अनेक वेळा जे आहे बाबांच्या चरणी येणं होतं आणि आज राष्ट्रवादीचं अधिवेशन पण होतं आणि बाबांचं दर्शनही झालं तुम्ही थांबणार आहात का आज आणि उद्या अधिवेशना मी त्यांना सांगितलं होतं कालच काल दोन तास माझ्याकडे भाई होते त्याने त्यांना आपण येऊन हजेरी लावून जा त्याप्रमाणे हजेरी लागलेली आहे तुम्ही अडदी दर्जी झालेली आहे समता परिषदेचे अनेक कार्यकर्ते देखील नाराज आहेत आणि चर्चा काय होते त्यांच्याशी संवाद काय होतोय का आमचं संवाद आमचं काम चालू आहे आमच्या सभा मीटिंग चालू आहे त्याच्याप्रमाणे जे समता परिषद आम्ही आज करतो अशातला झालं झाल्या जवळजवळ पस्तीस वर्ष झाले समता परिषद स्थापन तेव्हापासून आमचं काम राजकीय किती वादळ आली काय आणि शांत झाली काय अप डाऊन पण समता परिषदेचं आणि मागासवर्गीयांचं आमचं काम जे आहे गरीब आमचं काम ते आमचं सुरूच असतं सर पहिल्यांदा तर असं घडलं आहे की दहावी बारावीचे जे हॉलटिकीट्स आहे त्यावर जातीचा उल्लेख येण्यास सुरुवात झाली हो जातीचा उल्लेख आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे आहेत राज्यकर्ते आहेत असले त्यांनी सुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्र येऊन ते आहे दर्शन घेतात त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे मध्ये आपण मार्गदर्शन करणार असं आहे आपण भाषण करणार चर्चा झाली साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिलाय तुम्ही श्रद्धेने आतापर्यंत काम करत आला मात्र तुम्हाला बाबाने ब सबरू ठेवा श्रद्धा ठेवा श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं मागत असेल तर काय करावं साहेबांचं दर्शन घेतल्यानंतर आणि त्यांची नाराजी दूर होते आपण दर्शन घेतलं आज नाराजी दूर झाली सर शिर्डीच लागतील बाबांच्यावर तर आमचा विश्वास आहे बाबांची आम, आम आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही असण्याची शक्यता सुद्धा नाही त्यांनी जे आहे सगळ्यांनाच जो फोटाशी धरलेला आहे त्यांना नमस्कार करायला मिळालो लाडकी बहीणचा एक विषय आहे ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत इथे जवळपास त्यांना विचारून